नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या the upgrade या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. या अगोदरच्या आर्टिकलमधील अवघड शब्दांचा व्हिडिओ आपण यूट्यूबवर टाकलेला आहे, ते तुम्ही पाहिला असेल. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये बरेच असे शब्द आहेत जे तुम्हाला माहिती नसतील. ते शब्द माहिती करून घेण्यासाठी तो व्हिडिओ नक्की पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Upgrade, UPGRADE, upgrade म्हणजे उन्नती किंवा श्रेणीवाढ. Raising, RAISING, raising म्हणजे वाढवणे. Rating, RATING, rating म्हणजे श्रेणी किंवा मानांकन. ॲफर्म्स, AFFIRMS, ॲफर्म्स म्हणजे खात्री देणे किंवा दृढ करणे. Optimism, OPTIMISM, optimism म्हणजे आशावाद. ॲडेअर, ADHERE, ॲडेअर म्हणजे पाळणे किंवा चिकटून राहणे. फिस्कल, FISCAL, fiscal म्हणजे वित्तीय किंवा अर्थसंकल्पीय. Consolidation, CONSOLIDATION, consolidation म्हणजे एकत्रीकरण किंवा स्थिरता आणणे. Sovereign, SOVEREIGN, sovereign म्हणजे सार्वभौम किंवा राष्ट्राशी संबंधित. क्रेडिट, CREDIT, credit म्हणजे पत किंवा आर्थिक मान्यता. लोअर, LOWER, lower म्हणजे खालसा किंवा कमी. Investment, INVESTMENT, investment म्हणजे गुंतवणूक. ग्रेड रंग, GRADE, grade, RUNG, रंग, ग्रेड रंग म्हणजे श्रेणीतील पायरी किंवा स्तर. Indicates, INDICATES, indicates म्हणजे दर्शवते. Adequate, ADEQUATE, adequate म्हणजे पुरेशी किंवा समाधानकारक. Capacity, CAPACITY, capacity म्हणजे क्षमता. रिपे, REPAY, repay म्हणजे परतफेड करणे. Obligations, OBLIGATIONS, obligations म्हणजे जबाबदाऱ्या किंवा देणग्या. Rational, RATIONAL, rational म्हणजे तर्क किंवा कारण मीमांसा. Pillars, PILLARS, pillars म्हणजे आधारस्तंभ. Buoyant, BUOYANT, buoyant म्हणजे वाढता किंवा तेजीत असलेला.
Commitment, COMMITMENT, commitment म्हणजे बांधिलकी किंवा वचनबद्धता. Improved, IMPROVED, improved म्हणजे सुधारलेले. Quality, QUALITY, quality म्हणजे गुणवत्ता. स्पेंडिंग, SPENDING, spending म्हणजे खर्च. अँकर्ड, ANCHORED, अँकर्ड म्हणजे घट्ट रोवलेले किंवा स्थिर केलेले. Inflationary, INFLATIONARY, inflationary म्हणजे महागाईशी संबंधित. Expectations, EXPECTATIONS, expectations म्हणजे अपेक्षा. ॲक्यूट, ACUTE, acute म्हणजे तीव्र किंवा गंभीर. अनसर्टनिटी, UNCERTAINTY, uncertainty म्हणजे अनिश्चितता. ॲक्शन, ACTION, action म्हणजे कृती किंवा पाऊल. एजन्सी, AGENCY, agency म्हणजे संस्था. रिॲफर्म्स, REAFFIRMS, रिॲफर्म्स म्हणजे पुन्हा खात्री देणे. Prospects, PROSPECTS, prospects म्हणजे संभाव्यता किंवा संधी. Underlines, UNDERLINES, underlines म्हणजे अधोरेखित करणे. Resilience, RESILIENCE, resilience म्हणजे लवचिकता किंवा संकटातून सावरण्याची क्षमता. Remarkable, REMARKABLE, remarkable म्हणजे उल्लेखनीय किंवा लक्षणीय. Recovery, RECOVERY, recovery म्हणजे सावरणे किंवा पुनर्प्राप्ती. पॅन्डेमिक, PANDEMIC, pandemic म्हणजे महामारी. Projected, PROJECTED, projected म्हणजे अंदाज बांधलेले किंवा गृहीत धरलेले. ॲव्हरेजिंग, AVERAGING, ॲव्हरेजिंग म्हणजे सरासरी गाठणे. रफली, ROUGHLY, रफली म्हणजे अंदाजे. मार्जिनली, MARGINALLY, marginally म्हणजे थोडेसे किंवा किंचित. ॲसेसमेंट्स, ASSESSMENTS, assessments म्हणजे मूल्यांकन. आउटलुक, OUTLOOK, outlook म्हणजे दृष्टिकोन. फंड, FUND, fund म्हणजे निधी. येथे फंड या शब्दाचा अर्थ आंतरराष्ट्रीय नाणेनिधीशी संबंधित आहे. पेग्ड, PEGGED, pegged म्हणजे निश्चित केलेले किंवा ठरवलेले. स्ट्रायकिंगली, STRIKINGLY, स्ट्रायकिंगली म्हणजे ठळकपणे किंवा लक्षणीयरित्या. लेस, LESS, लेस म्हणजे कमी.
Pessimistic, PESSIMISTIC, pessimistic म्हणजे निराशावादी. अबाउट, ABOUT, about म्हणजे बद्दल. इम्पॅक्ट, IMPACT, impact म्हणजे परिणाम. मॅनेजेबल, MANAGEABLE, manageable म्हणजे हाताळण्यासारखे किंवा नियंत्रणात येणारे. पोज, POSE, pose म्हणजे निर्माण करणे. येथे पोज या शब्दाचा अर्थ धोका निर्माण करणे किंवा समस्या निर्माण करणे असा होतो. Material, MATERIAL, material म्हणजे लक्षणीय किंवा महत्त्वाचे. बेस्ड, BASED, based म्हणजे आधारलेले. Relatively, RELATIVELY, relatively म्हणजे तुलनेने. Reliant, RELIANT, reliant म्हणजे अवलंबून असलेला. Domestic, DOMESTIC, domestic म्हणजे देशांतर्गत. Consumption, CONSUMPTION, consumption म्हणजे खप किंवा वापर. Cautionary, CAUTIONARY, cautionary म्हणजे इशारादायक किंवा सावधानतेचा. ऑड्स, ODDS, odds म्हणजे अडचणी किंवा प्रतिकूल शक्यता. Expressed, EXPRESSED, expressed म्हणजे व्यक्त केलेले. Several, SEVERAL, several म्हणजे अनेक. Analysts, ANALYSTS, analysts म्हणजे विश्लेषक. Believe, BELIEVE, believe म्हणजे विश्वास ठेवणे. डायरेक्ट, DIRECT, direct म्हणजे थेट. इम्पॅक्ट, IMPACT, impact म्हणजे परिणाम. इनडायरेक्ट, INDIRECT, indirect म्हणजे अप्रत्यक्ष. Reflect, REFLECT, reflect म्हणजे प्रतिबिंबित होणे किंवा दर्शवणे. फ्लोज, FLOWS, flows म्हणजे प्रवाह. येथे फ्लोज या शब्दाचा अर्थ आर्टिकलनुसार गुंतवणुकीचा प्रवाह असा होतो. डेप्ट डेफिसिट, DEBT डेप्ट, DEFICIT deficit, डेप्ट डेफिसिट म्हणजे कर्ज तुटीचे. डायनॅमिक्स, DYNAMICS, dynamics म्हणजे घडामोडी किंवा परस्पर क्रिया. अनादर, ANOTHER, another म्हणजे आणखी एक. Improvement, IMPROVEMENT, improvement म्हणजे सुधारणा.
Flagged, FLAGGED, flagged म्हणजे अधोरेखित केलेले किंवा लक्ष वेधलेले. जनरल, GENERAL, general म्हणजे सर्वसाधारण किंवा एकूण. Put together, PUT put, TOGETHER together, put together म्हणजे एकत्र करून. सर्ज्ड, SURGED, surged म्हणजे झपाट्याने वाढलेले. स्टेड, STAYED, stayed म्हणजे टिकून राहिलेले. Bringing, BRINGING, bringing म्हणजे आणणे. डेफिसिट, DEFICIT, deficit म्हणजे तूट किंवा घाटा. अलॉंगसाईड, ALONGSIDE, alongside म्हणजे बरोबर किंवा सोबत. रेशो, RATIO, ratio म्हणजे गुणोत्तर. डिक्लाइन, DECLINE, decline म्हणजे घट. Pre pandemic, PRE pre, PANDEMIC pandemic, pre pandemic म्हणजे महामारीपूर्व. लेव्हल, LEVEL, level म्हणजे स्तर. फास्टर, FASTER, faster म्हणजे अधिक वेगाने. एनव्हिजेज्ड, ENVISAGED, एनव्हिजेज्ड म्हणजे अपेक्षित किंवा पूर्वकल्पना केलेले. Finance commission, FINANCE, finance, COMMISSION, commission, finance commission म्हणजे वित्त आयोग. फॅक्ट, FACT, fact म्हणजे तथ्य. कॉशन्ड, CAUTIONED, कॉशन्ड म्हणजे इशारा दिला. ऑब्झर्व, OBSERVE, observe म्हणजे पाहणे किंवा लक्ष ठेवणे. इरोजन, EROSION, erosion म्हणजे झीज किंवा ऱ्हास. कन्सॉलिडेट, CONSOLIDATE, consolidate म्हणजे एकत्र करणे किंवा मजबूत करणे. फायनान्सेस, FINANCES, finances म्हणजे आर्थिक स्थिती. धन्यवाद.